नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी नमस्कार माझं नाव रसिका चेतन चौधरी सर्व भक्तांना शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा आज अष्टमी अष्टमी म्हणजे अत्यंत नवरात्राच्या दृष्टीचा महत्त्वाचा दिवस आज जगदंबेची पारंपरिक रूपात महिषासूर महिषासूर राक्षसाचा वध करणारी पूजा साकारण्यात आलेली आहे जगदंबा असुरांचा विनाश करत आहे करत आहे या स्वरूपात ही पूजा आहे आज अष्टमीच्या दिवशी ठिकठिकाणी घागर कुंकणं हळदी कुंकू जागर हे कार्यक्रम असतात आज जग जगदंबेची नगरप्रदक्षिणा असते आज अंबाबाई नगरप्रदक्षिणा करून देवळात येते मग होम हवन आदी कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता होती अष्टमी समोर आजच्या जे पूजेचं स्वरूप आहे ते काय महिषासूर असूर आहे त्याचा वध करणारी जननी या स्वरूपात पूजा बांधलेली आहे महिषासुराचा अंत ही एक आदिशक्ती आहे आदिशक्ती सृष्टीचा लय सृष्टीचा आरंभ हा तिच्यापासूनच आहे हीच मूळ मूळ भावना जगदंबेसाठी आपण मानली आहे आजची पूजा श्रीनिवास जोशी मनोज मुनीश्वर लाभेश मुनीश्वर आणि चेतन चौधरी यांनी साकारलेली आहे